मुर्दाबाद!
मुर्दाबाद! मुर्दाबाद!
बांगलादेश सरकार!
मुर्दाबाद! मुर्दाबाद!
जय श्रीराम!
जय श्रीराम!
जय जय श्रीराम!
जो आक्रोश सध्या सगळ्या मनामध्ये आहे, बांगलादेशामध्ये जी परिस्थिती हिंदूंसोबत सध्या चालू आहे, कत्तल चालू आहे हिंदूंची, ज्याच्या मागचं कोणतंही कारण नाहीये, राजकीय भूमी आहे का जागतिक दर्जावर कुठली गोष्ट चालू आहे ते माहीत नाही, पण हिंदूंची कत्तल चालू आहे एवढं मात्र नक्की. आणि तो अमानुषपणा मुघलांच्या काळा इतका अराजक चाललेला आहे. हिंदूंनी अशा परिस्थितीत शांत न बसता किमान किमान आता शांततेने एखादं निवेदन देणं अपेक्षित आहे. शांततेच्या निवेदनानंतर जर ही परिस्थिती सुंदर आणि शांत होणार असेल तर हिंदूंना ते अपेक्षित आहे. शांततेच्या नंतर काही करण्याची वेळ आली तर मग निवेदनाला अर्थ राहत नाही, पण निवेदन किमान आपल्या संस्कृतीनुसार देणं ही आपली सभ्यता आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याच देशामध्ये आपल्याच नागरिकांनी आपल्याच अधिकाऱ्यांना निवेदन देणं म्हणजे आपापल्यातच एक सामंजस्याचा करार केल्यासारखा आहे आणि तो जगभरात दिलेला संदेश आहे की आमच्या या विषयावरच्या कामाची सुरुवात आज झालेली आहे आणि ही इथंच पूर्ण व्हावी अशी माफक अपेक्षा पण आहे. जर इथं पूर्ण न झाली तर मग जगाला हे कळेल की शांत असलेला हिंदू तपश्चर्या सोडून जेव्हा तांडव करायला लागतो तेव्हा मग निवेदन शिल्लक राहत नाही, मग तांडवच असतो. माननीय अधिकाऱ्यांना सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही विनंती करतोय की अर्ज स्वीकारायचा आहे. होतं जाऊन की आम्हाला तुमच्या इथं बंदर बनवू द्या, तिने त्याला सहकार्य केलं नाही, बांगलादेशात ही परिस्थिती आली. श्रीलंका कुणीही गिळू शकते अशी परिस्थिती आहे आणि भारताच्या तिन्ही बाजूचे देश गिळल्यानंतर भारतावर अराजकतेनं राज्य करणं किती सहज शक्य आहे. ही गोष्ट साधी नाही, ही गोष्ट सोपी नाही. राष्ट्र म्हणून जागरूक राहणं आणि प्रत्येक घडणाऱ्या गोष्टीचा राष्ट्रधर्मासाठी भविष्यात काय धोका आहे हे ओळखणं फार गरज आहे. फक्त हिंदूंच्या अन्यायासाठी जमलेलो नाही, हिंदूच्या भविष्यासाठी जमलोय आपण इथं. मुद्दा असा आहे की आज आपल्याला हे शिष्टाचारासारखी कामं करावी लागत आहेत की आलो, निवेदन दिलं, बोललो. आपल्या आया बहिणींचे तुकडे पडले तिथं बांगलादेशामध्ये, अब्रू लुटून रस्त्यावर टाकले त्यांना. ती माझीच आई, माझीच बहीण आहे, इतकं शांत नाही बसू शकत आम्ही हे बघितल्यानंतर. पण जरी जरी हात जोडून आज आम्ही इथं आलो असलो तर आमचं दिसणं शिष्टाचाराला आलेला कृष्णासारखं आहे. हस्तिनापूरमध्ये हात जोडूनच आलो होतो आम्ही, शिष्टाचारालाच आलो होतो. पण जेव्हा शिष्टाचार समजून घेतला जात नाही तेव्हा कुरुक्षेत्रात जाऊन शंख फुंकावा लागतो आणि बोटावर पुन्हा सुदर्शन चक्र घ्यावंच लागतं, त्याला पर्याय नसतो. जोपर्यंत आम्ही कैलासावर आहोत, डोळे मिटून आहोत, तपस्येत आहोत, तोपर्यंत भोळे शंकर आहोत. ज्या दिवशी तांडव सुरू झाला, जग जिंकायला सुद्धा हिंदूंना काहीही अडचण नाही.
मनापासून सगळ्यांना सांगणे की आपला राष्ट्र, आपला धर्म प्रत्येकाच्या मनात जागा ठेवा. इथली माणसं पॅलेस्टीनला सपोर्ट करतायत, हमासला सपोर्ट करतायत, कुठल्या तरी दहशतवादी संघटनेला स्पष्ट सपोर्ट केला जातो. आणि हिंदूंनी हिंदूंबद्दल बोललं तर ते अराजक होतं, हे धर्मविरोधी होतं, हिंदू आतंकवाद होतो. अरे वा, शाबास. जगामध्ये प्रत्येकाला एक देश आहे. ख्रिश्चनांचे देश आहेत, अरब कंट्रीज आहेत, मुसलमानांचे देश आहेत आणि हिंदूंनी सेक्युलर राहायचं. हिंदूंचं कुठलं राष्ट्र नाही. मग हिंदू पाण्यात जन्मले होते का समुद्रात आणि चालत आले का कन्याकुमारीवरून? आम्हाला कुठलाच देश नाही या जगामध्ये आणि म्हणून आम्ही अशी आम्हीच तुकडे टाकून दिलेल्या देशांमध्ये आमची कत्तल बघायची, याच्यासाठी जन्माला आलो का आम्ही? हे हिंदू राष्ट्र आहे, हे हिंदू राष्ट्रच राहणार. आणि जर जास्त अराजक व्हाल तर अखंड भारत हिंदू राष्ट्र होईल.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बोलो भारत माता की जय.
आपलं राष्ट्र, आपला धर्म आपल्या मुलांमध्ये रुजवणं, वाढवणं, टिकवणं, वेळ प्रसंगी सज्जनतेनं आणि अराजक झालं तर अराजक होऊन. वारी आणि तलवारी दोन्ही चालवणारं महाराष्ट्र आहे, विसरायचं नाही. या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय. हे आंदोलन शांततेचं आहे, शांततेतच करायचंय आणि त्यानंतर पुढची वाटचाल पुन्हा आपणच ठरवायची आहे. सगळ्यांना माझं मनापासून निवेदन आहे की जागरूक राहा, इतरांना जागरूक करा, राष्ट्रधर्माचं कार्य अखंड चालू ठेवा. बरेचसे मुद्दे आहेत, फक्त अराजकतेचा बांगलादेश पाकिस्तानचा मुद्दा नाही. जर कुठला गोरा अधिकारी बांगलादेश, पाकिस्तान आणि श्रीलंका गिळायला बघतोय तर याचा अर्थ जागतिक दर्जावर दुसऱ्या देश आणि धर्माला भारत गिळायचा आहे. इतर सगळ्याच प्रकारच्या धर्मांकडे आणि शत्रूंकडे आपलं लक्ष पाहिजे आणि आजपासून या जागरूकतेला सुरुवात झाली पाहिजे. आपल्या तालुक्यात सुद्धा दुसरे धर्म कसे रुजत आहेत याच्याकडे बारीक लक्ष पाहिजे. निवांत कधीतरी या विषयावर बोलू आणि काम मात्र जोरदार करू.
बोलो भारत माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी.
आपण सर्वांनी जागरूकपणे आजच्या दिवसासाठी वेळ काढलाय. तत्परतेने इथून पुढच्या सगळ्या कार्यांसाठी यापेक्षा.